मराठी माझी शाळा मराठी
शाळा मराठी माझी शाळा मराठी.
जशी लेकरा माय धरती पोटी, जशी लेकरा माय धरती पोटी. बाई माझा गुरु आणि.
गोदी दे, गोदी दे, अरे गोदी दे, अरे गोदी दे रे.
चला चला, शाळेत चला.
अरे गुरुजी, अरे गुरुजी, अरे गुरुजी.
अरे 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 अरे, चला चला, काय सुरू आहे रे हे? चला चला चला, शाळेत चला.
चला चला चला.
चला चला, शाळेत चला. अरे अरे अरे, तू काय करू ना तिकडे? अरे अरे, इकडे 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 बंड्या बंड्या, इकडे इकडे काय करू लागला?
बॅग घेऊ सर, बॅग घेऊ.
चल शाळेत चल, शाळेत चल. अरे शाळेत चल रे बाबा, शाळेत चल रे, शाळेत चल.
इकडून इकडून
बसा बसा बसा, चला बसा.
बसू सर.
जागेवर बसा.
बस रे. अरे अरे, जागा दे रे त्याला. असं काय करतो? बस, बसा बसा. आले सर्व? अरे अरे, तू बस बस. ठेव ते अंदर ठेव, अंदर ठेव. नाही नाही नाही, ठेव ठेव. पहिले आपली शाळा महत्वाची आहे. तुझं काय नाव रे? अंत्या?
बाळ्या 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 बाळ्या.
अरे अंत्या, अरे अरे, थांबा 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 थांबा.
बाळ्या बे बाळ्या. बाळ्या.
अरे ते अंत्या तुला घरी म्हणत असतील, शाळेतलं काय नाव तुझं?
बाळ्या बाळ्या.
बघा पोरांनो, मला की नाही तुमचे खरे खरे नाव सांगा. मी की नाही आज तुमच्या शाळेत नवीन आलेलो आहे, त्याच्यामुळे मला तुमचे नाव माहीत असणं आवश्यक आहे.
सर.
हा, तुझं सांग रे.
सर, मी सावंत जमरा.
सावंत?
जमरा.
ओके ओके, बसा बसा बसा.
गुरुजी, ह्या हमीन सर,
अरे
मी बाब्या.
ह्या हमीन सर.
हा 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 कोण आहे रे हा?
चिंट्या आला, चिंट्या.
पिंट्या पिंट्या पिंट्या.
चिंट्या का? अरे ये ये, बस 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 बस.
ही ह्याने देऊ काय? ही ह्याने देऊ काय? ही ह्याने घेऊ.
अरे ये ना बाबा, बस ना.
नमस्कार हेला, नमस्कार हेला.
अरे हा हा, काय म्हणते रे हा?
समजलं का आता? समजलं काय म्हणते तो?
नाही, मला नाही समजलं.
सर, हा ह ह म्हणत असते, ह ह.
हा म्हणते का?
अ पासून सुरुवात करते तो. काही बी असलं की हाच म्हणते तो.
आणि का रे, तू कोणता ड्रेस घालून आला रे तू? तुला शाळेचा ड्रेस? तुझा बर्थडे आहे का?
Birthday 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 birthday.
बरं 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 बरं, छान छान.
माझा बर्थडे
बर्थडे आहे का तुझा?
Happy birthday, happy birthday.
happy birthday बेटा, हॅपी बर्थडे. छान, चला चला बसा. व्हेरी गुड, बसा सीधा.
मले चॉकलेट दोन पीस. हा, माय बंद आहे तो.
अरे तू तर लय मोठा वाटत रे या वर्गात. तू कोण्या वर्गात आहे रे?
गुरुजी, मी आठवीला आहे.
आठवीला?
आओ.
तू कोणत्या वर्गात आहे का?
तिसरीला आहे. बर बर बर. आणि तू रे?
चौथीत.
म्हणजे सगळी शाळा एकाच ठिकाणी आहे. बरं ठीक आहे. आता आपण काय करू, आपण गणिताकडे वळू आता.
हुर्जी हुर्जी, हा हेन हाकते, हा हेन हाजा हाकते.
अरे अरे अरे, हा काय म्हणते रे हा?
हा हेन हाकते.
सर, हा हा हसते हसते.
हसते हसते.
हे हेवा, हा हेन हाजा हा हाकते.
पेन तुझं हसते का रे बाबा?
हुनी हाका.
अरे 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 अरे,
हागा ना.
नाही, तसं नाही. तो म्हणते तुम्ही सांगा, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा.
तुम्ही सांगा तुम्ही.
असं व्हायचे, अशी भाषा आहे काय?
हा,
बर ठीक आहे ठीक आहे. आपण काय करू, सर्वप्रथम इतिहासाकडे वळू.
नाही सर.
अरे ही काय म्हणते रे बाबा, मला हिचं समजत नाही, हिला माझं समजत नाही.
सर ते म्हणते.
सर, ते म्हणून राहिली माझ्या घरी पोरीला बघायला कोणी नाही, सोबत घेऊन आली ते.
हा चालेल चालेल, मला चालेल. शाळेमध्ये आणलं तरी चालते आपल्याला. आपल्या शाळेत तशी पोरच कमीच आहे.
सर
अरे तुला काय झालं रे बंड्या?
सर मग आई म्हणे की शाळा सुटली की खिचडी खाल्ली की सगळे घरी यायचं, इकडे तिकडे वळायचं नाही.
अरे मी फक्त असं म्हटलं होतं की आपण इतिहासाकडे वळू.
नाही.
तुम्ही ना वळू म्हटला तर तो सीधा गेला म्हशीच्या मागे.
अरे वळू म्हणजे आपण इतिहास बघू आता, असं आहे.
हा, मग
काल काय झालं सर, त्याच्या बापानं त्याच्या मायले मारलं.
मारला
हो नाही ना, बापानं मारलं, मी ना पाहिलं.
मारलं नाही बे.
तुला पाहिलं?
हो.
कसं झालं होतं भांडण?
नाही रे, मारलं नाही रे.
हा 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 एक घंटा उशिरा गेलता, हा एक घंटा उशिरा गेलता.
थांब थांब, मला फोन आला, फोन आला, थांब. हॅलो, हा बोला बोला.
शाळा मराठी माझी शाळा मराठी, शाळा मराठी माझी शाळा मराठी.
कोण? सावंत? सावंत पाहिजे, सावंत. अरे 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 अरे, थांबा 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 थांबा.
मराठी आमची शाळा मराठी.
सावंत कोण आहे? सावंत त्या पप्पाचा फोन आहे. हा घे, बोलून घे.
हा बाबा, नाही मी आता येत नाही, सरनं मला वळ्याचं चांगलं. आता गणिता इकडे वळतो म्हणतात, मी डायरेक्ट नाही येत, पहिले गणिताकडे वळतो आणि मग घराकडे वळतो.
अरे अरे थांब थांब, बस बस बस.
हा बाबा.
आता आपण गणित बघूया. चला, कोणाला छान गणित येते? तू करत? बर, तुला तुला तुझ्या हाताचे फोटो मोजताय का? मोजून दाखव बरं.
हे 5 आणि हे 5 10.
10.
हा,
माझ्या हाताचे मोज बरं.
तुमचे तर 11 दिसता.
11?
मग
अरे मला तर 10 बोट आहेत, कसे काय 11?
हा बाबा मोजा तुम्ही, तुम्ही मोजा.
ओके, मोज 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 सांग.
1 2 3 4 5. हा इकडे नाही राहिले का?
5च तर आहे ते. इकडे बी आहेत काय? हा सांग.
एक 10 9 8 7 आणि 6 आणि हे 5 आणि हे 6.
अरे बापरे, आज मला 11 बोट केले बा या पोरांनी.
किती झाले हो? किती झाले हो?
मला पण माहित नव्हतं मला 11 बोट आहेत.
शाळा मराठी आमची शाळा मराठी व, मराठी आमची शाळा मराठी व, जशी लेकरा माय धरते या पटीवर.
अरे अरे बस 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 बस. छान. तुला गाणं येते? म्हण बरं गाणं मग.
सर मला पाडायचे.
पाडा येते? म्हण पाडा म्हणून दाखव.
बे एक बे बे दुनी चार, बे त्रिक सहा बे चौक आठ, बे एक बे बे दुनी चार, बे त्रिक सहा बे चौक आठ, बे पंच दहा.
छान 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 छान. तुला सुंदर सुंदर असा पाडा खूप छान म्हटला तू. आता तुला काही येते का ग? आपण काय करू, मराठीचं गाणं म्हणून घेऊ एकदा, हा?
गुरुजी, मला हेळायला हायतोय, हेळायला हो द्या ना.
अरे याचा हक काय रे बाबा? हा
हौदे मध्ये होळायला हायतोय, हो
त्याला खेळायला जायचं म्हणते.
हो हो हो, व्हायला काय, व्हायला काय?
हो द्या ना, हो द्या ना, हो द्या ना, हो हो द्या ना, हो हो द्या ना, हो.
अरे एक काम कर, थोडा वेळ थांब, एक गाणं आहे आणि मग तू हो कर काही करा. हा म्हणा बरं, तू म्हण बरं मराठीचं गाणं.
आम्ही गाणं म्हणतो. अमो काका बाबाने पुरे रे कोंडाळी खेलाड, अमो काका बाबाने पुरे रे कोंडाळी खेलाड, कोंडाळी खेलाड, कोंडाळी खेलाड, कोंडाळी खेलाड, कोंडाळी खेलाड, अमो काका बाबाने पुरे रे कोंडाळी खेलाड, काका बाबाने पुरे कोंडाळी खेलाड.
एकदा जोरदार टाळ्यांचा गजर या जळगाव जामोदच्या हास्यजत्रेसाठी होऊन जाऊ द्या. अत्यंत सुंदर मराठी शाळा.
बस बस.
हॅलो हॅलो, साहेब आले सर, साहेब आले.
साहेब आले.
काय चाललं गुरुजी?
चला चला, टाइम अप झाला आपला.
नमस्कार साहेब.
चला एकदा टाळ्या होऊ द्या सर्वांसाठी.
पोरं खूपच मोठाले आहेत हो.
हो सर, आता सगळा बहुवर्ग अध्यापन पद्धती आहे, सर्व वर्गातले एकाच ठिकाणी आहे.
हा,
आहार पुरला का?
आहार हो सर, पुरतो पुरतो.
बरं, कुत्र्याचं काय झालं ते सांग.
श्रावणी विजय सरकटे 10 वर्षाची मुलगी आहे, भेटली?
कुत्रे सर, आबा मी 35 कुत्रे मोजले होते काल, पण आता काय झालं ते हे एक ते काळं काळं कुत्रा आहे की नाही, आबा हे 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 हे
हा हा, तुम्ही एक काम करा, पिसाळलेले कुत्रे बाजूला करा, चांगले कुत्रे बाजूला ठेवा आणि मला सकाळी अहवाल द्या.
आता साहेब मी कसं मोजू कोणता पिसाळलेला आहे आणि कोणता चांगला आहे, कसं काय ठरवू?
ते तुम्ही बघा, मला काही माहित नाही. चला.
अरे बापरे, सांगा आता
नमस्कार सर.
अरे बाप, कोण रे तू?
ओळखला का सर मला?
तुला असं पाहिल्यासारखं वाटतंय मला.
सर, मी चंपा डावा, आपल्या शाळेचा माजी विद्यार्थी आहे.
टाइम झाला, जळगाव जामोद.
आणि मी सध्या आता आयुक्त म्हणून काम करत आहे.
बघा.
सर, काय काय परिस्थिती आहे?
आपल्या शाळेचा विद्यार्थी आयुक्त झालेला आहे आणि आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे.